प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. विश्वासाबरोबर जर क्रिया नाहीत तर तो जात्या निर्जीव आहे. याकोब 2 अध्याय 17 वचन. याकोबने सांगितले की माणूस देवावर विश्वास असल्याचा दावा जरी करत असला तरी त्याच्या कार्यांवरून असे म्हणता येत नाही. याकोब 2 अध्याय 1 ते 5 वचन. याकोबने आणखी एका माणसाबद्दल सांगितले जो भावाकडे किंवा बहिणीकडे कपडे नाही आणि अन्न नाही हे पाहतो तरी त्यांना काही मदत पुरवत नाही. तो जरी असा दावा करत असला की त्याचा देवावर विश्वास आहे तरी त्याच्या कार्यांमधून ते दिसून येत नाही. असा विश्वास काहीच उपयोगाचा नाही. याकोब 2 अध्याय 14 ते 17 वचन. विश्वास कार्यांमधून दिसून आला पाहिजे हे समजावून सांगण्यासाठी याकोबने एक चांगले उदाहरण म्हणून राहाबविषयी सांगितले. याकोब 2 अध्याय 25 आणि 26 वचन. तिने परमेश्वराबद्दल ऐकले आणि तो इस्रायलच्या वतीने लढतोय हे ओळखले. यहोशवा 2 अध्याय 9 ते 11 वचन. आणि इस्रायली हेरांचा जीव धोक्यात आहे हे जेव्हा तिने पाहिले तेव्हा त्यांचे संरक्षण करून तिने तिचा विश्वास कार्यांमधून दाखवून दिला. याचा परिणाम म्हणजे एका अपरिपूर्ण विदेशी स्त्रीला अब्राहामसारखेच नीतिमान ठरवण्यात आले. तिने मांडलेल्या उदाहरणातून विश्वासासोबत कार्य किती महत्वाची आहेत हे दिसून येते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.